खामगाव येथील MIDCतील गोयंका ग्रुपच्या अथर्व इंडस्ट्रीमध्ये आज पहाटे 5 वाजताच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीमध्ये कोट्यवधी रुपयाचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या आगीवर नियंत्रण मिळविण्यासाठी खामगाव, अकोला, शेगाव आणि इतर ठिकाणचे अग्निशमक दल तसेच मजूर वर्ग मोठ्या प्रमाणात पाचारण करण्यात आले आहे. विशेष म्हणजे या औद्योगिक वसाहतीत स्वतंत्र अग्निशमक दलाची व्यवस्था व्हावी यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून मागणी आहे, परंतु अद्यापही मागणी पूर्ण झालेली नाही. ख़बरे शामतक, अशोक जसवानी, खामगाव. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील MIDCमध्ये अथर्व ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला पहाटे अचानक आग लागली. कंपनीमध्ये सरकी असल्यामुळे आगीने मोठे रुद्ररूप धारण केले. घटनेची माहिती मिळताच खामगाव अग्निशमक दलासह नांदुरा, शेगाव, बुलढाणा, जळगाव जामोद येथील अग्निशमक दलांनाही पाचारण करण्यात आले. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही. मात्र आगीत कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. मागील 15 दिवसात ही दुसरी आग आहे. यापूर्वी खामगाव येथील जगदंबा ऑइल मिलमध्ये आग लागून कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले होते. खामगावच्या अग्निशमक दलाच्या दोन गाड्या असून त्यात एक नादुरुस्त असल्यामुळे आगीने रौद्ररूप धारण केले. याबाबत गेल्या 15 वर्षांपासून बुलढाणा जिल्हा ऑइल मिल असोसिएशनने MIDCमध्ये स्वतंत्र अग्निशमक दल द्यावे अशी मागणी केली आहे. मात्र याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. खामगाव येथील बुलढाणा जिल्हा ऑइल मिल असोसिएशनचे सचिव सतीश राठी यांनी खबरे शामतकशी बातचीत केली. खामगांव में जो MIDC है, इस MIDC के अंदर स्वतंत्र अग्निशमक व्यवस्था की आवश्यकता है, तो इसके बारे में एसोसिएशन ने मांग की थी क्या?
असोसिएशनची खूप दिवसापासून मागणी आहे. खामगाव MIDC office हा टॅक्स वसूल करतो सर्व इंडस्ट्रीजकडून आणि उद्योजकांसाठी सुविधा म्हटलं तर काहीच नाही. त्यामुळे MIDC ऑफिसमध्ये एक स्वतंत्र अग्निशामक असायला पाहिजे, जेणेकरून कुठेही जर फायर झालं तर हे लगेच त्यावर काबू करण्यात येईल आणि जी मोठी हानी होणार आहे किंवा जे मोठं फायर आहे त्याला थांबण्यासाठी कुठंतरी याला ब्रेक लागेल.
किती वर्षापासूनची मागणी आहे?
मागील 20 वर्षापासून मागणी आहे, पण कुठल्याच प्रकारची त्याच्यावर इम्प्लिमेंट झालेलं नाही आहे.
शासनाचं काय म्हणणं आहे याच्यामध्ये?
शासन म्हणते की आम्ही गाडी देतो, पण याची पाहणी कोण करणार? MIDC office पाहणी करू शकत नाही, उद्योजक थोडी पाहणी करणार आहे त्याची. त्यामुळे सर्वात आधी MIDC office आणि या सरकारने उद्योजकांसाठी काय सुविधा देऊ शकतो फायरसाठी, याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर अग्निशामकची एक नवीन नवीन गाडी उपलब्ध करून द्यावी.
Thank you. Khamgaon MIDCतील अथर्व इंडस्ट्रीमध्ये पहाटे 5 वाजता लागलेली आग 9:30 वाजेपर्यंतही धगधगत होती. यावर जिल्ह्यातून आलेले अग्निशमक दल नियंत्रण मिळविण्याचे प्रयत्न करीत होते. मात्र असे असले तरी खामगाव येथील MIDC भागामध्ये स्वतंत्र अग्निशमक व्यवस्था प्रशासनाकडून व्हावी अशी मागणी व्यापारी बांधवांनी केली आहे. सायन दैनिक khabre shyamtak, Ashok Jaswani.